नमस्कार मंडळी तुमचं सर्व युट्यूब तु फॅमिलीचं माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे चला तर आज आपण बनवणार आज एक नवीन रेसिपी चला तर आज मी काय बनवणार आहे तिळ लावडू बनवणार आहे तर मी इथे एक वाटी तिळाची घेतलेली आहे म्हणजे वाईट तिळ आहे तर असे पांढरे तिळ पाहिजेत आपल्याला पांढरे तिळ घेतलेले आहे मी तर हे तिळ आपल्याला गोल्डन कलर येऊपर्यंत भाजून घ्यायचे तर चला तर आता मी पॅन गरम करायला ठेवलेली आहे कढईवरती तर आपल्याला कढईमध्ये टाकून घ्यायची तर हे तीळ आणि भाजून घ्यायची तर चला तर आता कढई पण गरम झालेली आहे तर आपल्याला हे तीळ ह्यामध्ये टाकून घ्यायची तर मी एक वाटी एक वाटी म्हणजे माझी ती वाटी पाऊन किलो अर्ध्या किलोच्या वरती आहे तर हे तीळ आपल्याला गोल्डन कलर व्यवस्थित भाजून घ्यायची तर आणि गॅस स्लो ठेवायचा आहे बघू शकताय मी गॅस काय फुल केलेला नाही कमी गॅसवरच मी भाजून घेणारे ही तीळ मिडियम गॅस वरती तर लय आपल्याला लाल पण बन द्यायचे नाहीत लाल झाले तर कडवट लागणार असे आपल्याला भाजून घ्यायचे तर लाडू कसे बनवायचे आपल्याला हे पण बघू शकताय तुम्ही चला तर आता ही भाजत आलेले तर लाल कलरपर्यंत आपल्याला थोडासा लाल म्हणजे लाल जास्त पण नाही आणि कमी पण नाही मिडियम कलर असा गोल्डन कलर होऊन द्यायचा त्या टाइपचे आपल्याला भाजून घ्यायचे तर भाजायला स्लो गॅसवर भाजायला थोडासा टाईम लागतो पण चांगले खरपूस भाजले जातात आणि फुल गॅसवरती लवकर भाजून होतात पण कडसाल लागणार त्यामुळे आपल्याला स्लो गॅसवरतीच भाजून घ्यायचे तर जर लाडू असे तेल भाजून घेतले आणि चाचणी त्याची एकदम पक्की चाचणी जर असली तर एक काय दोन महिने पण ही तेळाचे लाडू पिकले जातात खराब कसलेच होत नाही त्यामुळे आपल्याला आधी तेल गोल्डन कलर येऊपर्यंत भाजून घ्यायचे आहेत बघू शकताय तेळाचा कलर पण बदललाय आणि एकदम पांढरे तेल घ्यायचे तर तर पॉलिश केलेले तीळ नाही पाहिजे आपल्याला बिन पॉलिश केलेले तीळ आणायचे कधी पण दुकानात नाही बिन पॉलिश केलेले तीळ इथं याचा बघा कलर बदललाय गोल्डन कलर आलाय बघू शकताय मी काही व्हिडिओ काही क्लिक केलेला नाही चला तर आपण चला तर आता आपले तीळ भाजून झाले तर आणि गॅस बंद पण करून घेतलाय आता हे तेळ आपल्याला एका ताटामध्ये काढून घ्यायची तर बघू शकता इथे मी एक ताट घेतले आता ह्या ताटामध्ये पळाला ता त्यांच्या हवाला थंड व्हायला तेळ ठेवायचे तर थंड होऊन घ्यायचे तर एकदम मस्त अस गोल्डन कलर आलेला आहे त्याला आणि गोल्डन कलर येऊपर्यंत बाजून भाजून तर